हॅलो, हां हां बोला बोला ना. अरे मी थोडे थोडे कामं केले. तुम्ही मला सांगा, मी जर थोडेफार जरी कामं नाही केले आणि तुमच्यासोबत बोलत राहिली तर माझी आई काय म्हणणार हो? म्हणून मला थोडेफार कामं तरी करावे लागेल ना. नुसतं मोबाईल मोबाईल घेऊन बसते म्हणा. आता खूप दिवसाचे म्हटलं तर नाही, पण एखाद्या वेळेस तिला तनखा चढला ना, ते येते ना चांगली झापूनच जाते मला. मग तुम्ही पागल आहे ना हो, तुम्ही पागल आहे. कितीतरी दिवसांपासून म्हणत आहे मी का हो लग्न करता का, लग्न करता का, तुमच्या घरच्यांना विचारा, परवानगी घ्या, मला तरी मोकळं करून टाका. मग तुमच्या घरच्यांची परवानगी नसेल तर आ का बरं इतकं दिवस झुलवत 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 हा शेवटी मला झुलवू झुलू झुलवू झुलू खाली खाईत टाकून द्या तुम्ही. मला खूप कंटाळा आलाय आता असं बोलायचं आणि असं वागायचा. मला ते लपून छपूनचं काम आवडत नाही, मला उजागरीचं काम आवडते खरं खा सांगितलं तर. आणि हे मला बिलकुल उगाचच आवडत नाही मोबाईल बघणं, पण तुमच्यासाठी मला इतकं सगळं करावं लागते, कामातलं काम टाकून. आता पण मी चहा मांडून आले बघा, आठवण जर नाही राहिली ना चहा पण सुद्धा जळून जाईल. काय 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 लावलं टाइम दे टाइम दे. अरे बा टाइम, तुम्हाला टाइमाचं महत्व तरी आहे का? मी तुम्हाला टाइम तितका दिला, कितीतरी दिवस झाले, तो टॉपिक संपून दुसरा टॉपिक संपला, तो टॉपिक संपून आता पुन्हा हा टॉपिक सुरू केला, आणि तुम्ही म्हणताय की आणखी किती टाइम देणार आहे लोकांना, की मी अशीच पागल आणि असंच म्हणजे त्यांना बोर करणार आहे का? आ टाइम दे टाइम दे. अरे बा कोणत्याही गोष्टीची लिमिट असते, तुम्ही जर ते लिमिट क्रॉस करत चालले आता बघा. आता टाइम मी तर नेहमी नेहमी धमक्या देऊन पोकळ धमक्या दिल्यासारख्या वाटते मला. यावेळेस मला काही विचार न करता समोरचा जर होकार असेल तर मला पण होकार द्यावाच लागेल, अन्यथा मी आता नकार देणार नाही. बस विषय संपला. ओके ओके, तुम्हाला जे वाटते ते करा, what you rate may be, पण मी माझ्या टाइमाची पक्की आहे. मी म्हणजे टायमाची इतकी पंक्च्युअल आहे ना की काय सांगू तुम्हाला. मी जे गोष्ट म्हटलं हो तर मी होच करणार आहे, नाही म्हटलं तर नाहीच करणार. बघा माझं प्रेम जरी असेल तर ते प्रेम जर एका लिमिटच्या वर जात असेल, मी जो टाइम दिला त्या टाइमाला काही महत्व नसेल तर त्या प्रेमाला मी सुद्धा महत्व देणार नाही, लक्षात ठेव जा. इतक्या दिवसापासूनचे तुम्ही मला झुलवत आले आहे, झुलवता झुलवता तुम्ही मला खाईत पाळणार आहे. लग्न तुमचंही नाही होणार, लग्न माझंही नाही होणार. काय होणार? तुमच्या संपत्तीवर तुम्हाला ल- मुलगी भेटून जाणार, पण माझ्या वयानुसार मला मुलगा भेटणं मुश्किल आहे. त्यात माझं दुसरं लग्न आहे ते, त्यात मी तुम्हाला हे पण म्हणत आहे, तुम्हाला जर स्वीकार असेल, तुम्हाला जर मान्यता असेल तरच मला तुम्ही होकार द्या, तरच तुम्ही लग्न करा, अन्यथा माझी जबाब म्हणजे अं, म्हणजे जबाबदारीनं म्हणजे असं जबरदस्तीनं मी लग्न करायला तुमच्यासोबत तयार नाहीये. का होय काय नुसतं मोबाईल घेऊ घेऊ बसता तू? चाय गेले नाही का जुनेवाले? नाही ते जुनेवाले चाय गेले नाही काय? तिकडे सारा चहा मांडायला लावला तर मुकी झाली होती, मला आवाजच झाला तुला चहा प्याले ना, आता तुला गरम करायला ठेव म्हटलं तर असे सांगितलं नाही का गरम करायला ठेवला म्हणून? आ पुरा चहा तो जाऊन गेला, ते गंज जायला लागला, त्या गंजाले पुरं काय काय डिकलं घासल्यान तो गंज निघत नाही. अशी कोणासोबत तू मोबाईलवर बोलता बा तासन तास नुसतं टुक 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 टुक, कानाचं झालं का हाताले, कानाचं झालं का हाताले, म्हणजे कानालाही व्यस्त ठेवतं आणि त्या हातालाही व्यस्त ठेवतं आणि स्वतःलाही व्यस्त ठेवतं. ना कामाचा आधार आहे ना कायचा आधार आहे हो तू यावाला? आ कोणासोबत बोलतो तू सांग बरं मला. काय आई काय बोलताय तू? जुनेवाले चायाने गेले काय, असं नाही गेलं काय? अव कवाची पळून गेली असती तशी जर असती तर कवाची पळून गेली असती म्हटलं. मग काऊन?
माय लग्न झालं, लग्न झाल्यावर किती दिवस मी इथे एकटी राहिली, ठाकूरकीनं राहिली ना, उजारकी उजा उजागरीनं राहिली ना, त्या भरोशावर होती ना त्या भावाच्या भरोशावर होती. स्वतः कमावलं आणि स्वतः खाल्लं. तेव्हा एखादा नवरा करून राहती राहिली असती मी इथं, एखादा माझ्या प्रेमाचा असता तो. आता मोबाईल पाहिले हाय तर पायनच नाही काय, नुसतं काय ठेवणारच आहे का त्याले? माया हिमतीवर माया लाडक्या बहिणीच्या पैशावर मोबाईल घेतला आणि मला सांगून राहिली मोठी तर कोण माझ्यासोबत बोलतं काय बोलतं, मैत्रीण असते काही असते, कोणाचं पर्सनल असते. हा आणि ते का जर तू लफडा मफड्याचं लावत असन तर लफडा मफडा केलं असन कधीची पयाली असती. हे गोष्ट मला दहा वेळा तुले सांगायची गरज नाही आहे. काय भरोसा आहे तवा नाही पयाली, आता पैशीन. तवा त्याजवळ मोबाईल होता काय? जेव्हापासून त्याजवळ मोबाईल आहे तेव्हापासून भले रंगली ना तू, रंगली असाले रंगारंगाचे गाणे सायकशीन तर काय ते बापा बोलणं तासन तास हसू हसून मा यल पळू पळून काय ते बापा स्टँडर्ड बोलणं ते वालं रब्बा जाने. मी पयन तर ते म्हणणं काय आहे, तू सुखीच राहशील ना, हो तरी तुला माझे लग्न करून देणार आहे, नाही तरी माय तू लग्न करून देणार आहे. आता याच्या आधी तुला माझी काळजी नव्हती आणि आता तर कशी तरी आली बाई तू, कायचीच काळजी पडली तुले ना कायची नाही तर आली तू. तर तुले माय लग्न कोणासोबत हो, भिकाऱ्यासोबत हो, शमड्यासोबत हो, एव्हरीबडी ज्याच्यासोबत हो त्याच्यासोबत. मी त्याच्यासोबत खुशाल जिंदगी जगन, मला वाटलं त्याच्यासोबत राहीन मी, नाही वाटलं तर माझ्या घरी येईन आणि माझ्या घर जिंदाबाद आहे, हातानं कमवून खायन आणि चौथं पाचवं लग्न करून बस. काय आहे त्याच्यात एवढं तू विश्वास नाही राहत तुले, मग अजून काय बोलाव तरी काय? लग्नच काय करतं माय, दहा नवरेच ठेवून घे ना तू लग्न करायले. बोलायला लावून राहिली वांडाय तोंडी, लाजही कशी नाही वाटत बेशरम वानाची. रायन तर रायन तर चालली, अन्न पाचवा करेन न चौथा करण, दहा पंधरा कर, मला काय करा लागते भोसोडे. जाय बरं, जायला तर जायला चाय, जायला चाय तर मग मी जाऊ का चाय सारखी? नाही मी जाऊ का म्हटलं चाय सारखी? माझ्या अंगावर पेट्रोल टाक, मला जाऊन टाक, म्हणजे चायचा बदला चाय सारखा नाही काय? पेट्रोल टाकलं का मी म्हणजे असं ते काय काय गंज कसं झाला सेम तशीच मी होतो, मरून जातो. तू मस्त उजागरीने एकटी राहायचो, मला नवरा करून द्यायचा, तूच नवरा करून घेऊन राहायचा मस्त दोघे माय बाप नवरा बायको इथं. वांडाय बकरी थांब ना, पाहतोस तुझ्यासाठी आता लवकर उरकवून देतो, लय दिवस झाले झुलूनच झुलून राहिले लोक, लोक सुद्धा नाहीये. अति घाई संकटात नाही, शिकलेली आई घर पुढे नाही. नाही म्हटलं का नाही, हे फोनवर बोललो का विसरूनच जाते मी, विसरूनच जाते. मला न चाहते हुए भी काही काही बोलावं लागते. खरंच ना बाई कंटाळली यांच्या पायी मी माया मायले काय काय बोलून बसतो. हालाकी मला सुधारली आहे आता, तर मला त्या गोष्टी विसरून जायच्या आहे, मी नाही बोलू शकत तशी, पण यांच्या पायी मी काय काय नाही करत आता. बस खूप झाला, लास्ट चान्स आहे आता नाही, आता जास्त दिवस तुम्हाला पण नाही झुलवत मित्रांनो. मी लवकर पडते आणि लवकर लग्न करते, काय आहे ते लवकर निर्णय घेते, बस विषय खल्लास. आधी संसार संसार मग हाती लागे भाकर, जेव्हा हाताले लागते चटके तवा बनते ती भाकर. की माय बाई तुम्ही काय आल्या, तुमचं ना माया काही कनेक्शन नाही आहे, तुमचं ना माया काही बोलचाल नाही आहे आणि तुमचं ना माया पटतही नाही बाई. तुम्ही माझ्या अंगणात आल्या कशा आणि माझ्यासोबत बोलून कशा राहिल्या, कायसाठी आल्या, काऊन आल्या, बस भांडण करायचं नाही आहे जास्त, मला गावचं बोलायचं नाही आहे. तुम्ही आला कशासाठी, ज्याच्यासाठी आल्या असेल त्या गोष्ट बोला, मला होकार असेल नकार असेल मी बोलेल आणि लवकर तुम्ही इथून चालला जा, विषय संपला. माझ्या मुलीसोबत तुम्ही मला दिसला नको. अरे काकी काय बोलताय, कितीही काही झालं तरी मी तुझी शेजारी नाही आणि शेजारणीचं कर्तव्य बनते की शेजारणीचं काम आणि त्याच्या सुखात दुःखात त्याच्या सोबत राहणं, त्याची साथ देणं हे शेजाऱ्याचं कर्तव्य आहे आणि मी ते कर्तव्य पार पाडायला आली आहे. बापा कोणतं शेजारण्याचं काम ना काय, मला कोणतं काम पडलं बापा त्यासोबत, तू माय कोणतं कर्तव्य अशी निभवायला आली सांग बरं. हे बघ, तू खूप दिवसांसाठी अत्यंत श्रीमंत, चांगल्या घराण्यातल्या सुसज्ज लोक, शिकलेले लोक, नो गावठी नो शेमडे सुमडे, अगदी स्टँडर्ड, अगदी हाय लेवलचे, हाय क्लासचे असा काही मुलगा, असा काही रिश्ता, असा काही जावाई मी तुझ्यासाठी बघणार आहे. तुझा होकार असेल, तुझा होकार असेल आणि मी पण जबरदस्ती नाही करताय, तुझा होकार असेल तर त्यांना मी घरापर्यंत बोलावते. तुला काय बोलायचंय तू बोल, तू त्यांच्या घरी जाऊन बघ काय आहे ते, स्वतः डोळ्यांनी बघ, तुझ्या मैत्रिणीला सुद्धा दाखव की त्याच्या घरी काय आहे काय नाही, आणि तुझी मुलगी त्याला पसंत येईल नाही येईल ते आल्यावरच माहीत पडेल. पण मे बी मी कलावतीचा त्यांना फोटो दाखवला, फोटो दाखवल्याबरोबर ते म्हणाले की अरे बापरे, विश्वसुंदरी आहे, विश्वनारी आहे, हिला तर ब्युटीचा अवॉर्ड भेटायला पाहिजे, अशातली काहीतरी मुलगी आहे. म्हणजे याच्यावरून मला असं वाटलं की ते त्यांना नक्कीच पसंत करेल. तर माझं म्हणणं असं आहे, तर असं असं ते आहे आणि त्या मुलाची सगळी डिटेल मी तुला सांगतो. जर तुला होकार असेल, तुला घरापर्यंत आणायची असेल तर, नाहीतर जबरदस्ती नाही आहे माझी. माय बाई, मोठ्या नातलगाच्या झाल्या हो बा तुम्ही, रिश्ता जोडायची कामं करून राहिल्या. हा अहो कानकुटचं वय पोरगण काय वय. <laughs> सेवा तोची परमधर्म, ईश्वर सेवा जनता सेवा हेच ईश्वर सेवा. अग ए गोदाक्का, ए गोदाक्का नाही ग, काय काय नाव ठेवलं होतं ग हिचं, बाई बाई विसरली, जाऊ दे. अं, ते नाव हे ठेवलं होतं ना शशिकला अक्का. शशिकला अक्का बघ, मजा कित नको घेऊ, सिरियसली घे. गंगा गंगा त्यासाठी पाहून राहिली, पायतो पायतो मागा इथे माया भावाच्या इकडून रिश्ता आणतो म्हणे, तिनंच आणला नाही. माया नाव मदत टाकून दिला का कमलानं नाही म्हटलं, माया भावासोबत माय पटत नाही, मी त्याला फोन नाही करत, बोलत नाही, चालत नाही, माय काही त्याच्यासोबत घेणं देणं नाही, तरी पण जाऊ दे म्हटलं बाई, मी तुला सांगितलं नाही. गंगानं स्वतःहून ते पोरगं नाकारलं. गंगा काही दिवसांना त्या पोराले कोमलसाठी बोलावणार आहे आणि कोमलचं लग्न तिच्यासोबत करून देणार आहे असं मला खबर माया कानावर पडली, गावातल्या लोकांना मला सांगितली. तर म्हणून आम्हाला असं वाटलं बा ह्या काही त्या पोरीच्या याच्यावर लक्ष देऊन नाही राहिल्या, कलावती किती काही झाला आमची नवी जुनी मैत्रीण आहे, तिच्यासाठी जर चांगला म्हणजे अं, त्या काजलच्या बहीण, काजलच्या बहिणीच्या नवऱ्यानंच तो होका आणलाय, तर म्हणून म्हणताय का बा तुले अं, जबरदस्ती नाही करताय, पाहून घे फक्त, घरापर्यंत आणतो आम्ही, पोरग गिरग देखणं आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. हा आणि तुला पटलं तरच करतो, नाही तर मग राहू देजो, लागेल शांताबाई गंगा गंगाले मान देजो, आम्हाला मान आहे नको देजो बापा. हा फक्त आम्ही पाहुणे आले त्या दिवशी बसू येऊ, बाकी तू पाहिजे सगळं. आता माय बाई असं होय का होती कमला, म्हणजे मायासोबत गंगा खोटी बोलली का, तिचा भाऊ नाही म्हणते म्हणे आणि कमलाने तिचे कानं भरले म्हणे. हेच तर म्हणलं माई यायचं पटत नाही म्हणलं, अन हिनं कसं काय फोन करून बोललं आणि त्यानं कसं काय ऐकलं म्हटलं बापा. माय बाई गंगा भल्ली कुची नाही हो मग तर. हे बघ, जसं दिसते तसं नसते, म्हणून तर जग फसत असते. तर जाऊ दे, तिच्यासोबत तू कॉन्टॅक्ट तोडू नको, तुझे जे काही संबंध आहे प्रेमाचे तर तसेच ठेव. आम्ही असं म्हणत नाही तिच्यासोबत संबंध तोडून आमच्यासोबत जोड बा का काही का काही. माझं म्हणणं फक्त एवढंच होय का बा चांगलं पोरगं आहे, गमावू नको, त्यांना पण बैठकीत बसाव, आम्ही पण बैठकीत बसू, काय होते ते चर्चा करू. आणि लागेच ते म्हणे की आम्ही उचलून घेतो, रिसेप्शन करतो, सगळं काही खर्च तेच करणार आहे. तुला एक सुद्धा पैशाची एका कवडीची सुद्धा तुला पैसे द्यावे नाही लागत आणि तू एवढी लायकी नाही आहे त्याच्यासमोर, म्हणजे त्याच्या नखाची बराबरी नाही करू शकत तू एवढे हाय क्लासचे. I mean to से, पण ते सगळ्यांना समजून घेते. आणि प्लीज तू सांग आम्हाला बोलावायचं की नाही बोलावायचं. माझ्या बहिणीचा नवरा म्हणजे माझाच भाऊजी, माझ्या भाऊजीनं खूप छान असा मुलगाचा होका दिला आहे आणि मुलाचं लग्न सुद्धा नाही झालं आहे. त्याला मुलगी लग्न झालेलीच पाहिजे म्हणते. काय माहीत बाई लग्न झालेली मुलगी काऊन पाहिजे, काय पाहिजे, तर what you rate may be. त्याचं असं म्हणणं आहे म्हणते की मला लग्न झालेलीच मुलगी पाहिजे. ठीक आहे, लग्न झाले तर लग्न झालेली, आपल्याकडे लग्न झालेली आहे ऑब्विसली, त्यांना तेच पाहिजे. पण मी सांगितलं नाही कुवारी मुलगी मुलगी आहे म्हटलं, लग्न झुटलं होतं, साक्षीगण झालं होतं, पण लग्न झालं नाही म्हटलं, असं मी खोटं नाटं बोलले. पण आपण खरं आहे ते सांगून देऊ नाही का, कशाला मग पुढे चालून इकडून तिकडून माहीत पडलं असं झालं तसं झालं नाही का. म्हणजे कोणाचं चांगलं होतं आणि कोणी बघू नाही शकत ना. तर शेवटी गंगानं काय केलं, चांगलं होतं तर पोलिसात ठेवलं ना, वांगलं होतं तुम्हाला सांगून नाही राहिले तर झुलवून राहिले नाही का. हो, अमरावतीचा मुलगा आहे, खूप छान कॉलनीमध्ये सरस्वती नगरमध्ये त्याचं घर आहे. To I I mean to say तीन मजली फ्लॅट आहे चांगला आणि चार हजार स्क्वेअर फूटमध्ये त्याचं घर आहे. खाली पार्किंगसाठी वेगळी जागा आहे, म्हणजे रगा रंगारंगाच्या बी एम डब्ल्यू सारख्या गाड्या आहे म्हणते. आणि what you rate may be, तुला आम्ही काय सांगू, तुला इतकं काही समजणार नाही कारण की ते तू कधी आयुष्यात बघितलंच नाही. I mean to से मी पण नाही बघितलं म्हणून. तर इतका छान मुलगा आहे, तर बोलावायचं का? बोलावून घे, बोलावून घे बाई, बोलावून घे. कधी बोलावतं? उद्याच बोलाव. ए होईना बात, बघा त्यांना आता सांगावं लागेल, ते उद्या येते नाही येत मी तुम्हाला सांगते, पण जमेतपर्यंत तर उद्याच बोलावून घेऊ. बरं बरं, काही हरकत नाही ना, ठीक आहे. माय किती साजरे आहे व तुम्ही, म्हणजे किती चांगला विचार केला हो माय तुम्ही. अगं हो, आम्ही चांगलंच आहे ग. कसं असते ना, आमचा सप्ताह बसत असते, त्या सप्त्यात आम्ही वाईट, एखाद्या सप्त्यात आम्ही चांगलं, तर एखाद्या सप्त्यात आम्ही खूप नालायक, एखाद्या सप्त्यात आम्ही खूप निर्लज्ज, तर आणि एखाद्या सप्त्यात आम्ही नालीत लोयन घेतो. बस अशा काही प्रकारचे आमचे सप्ते बसते. तर बाकी काय, माणूस माणसासारखाच नाही का. आम्ही बाया, तू पण बाई, तू वयस्कर, आम्ही थोडंसं जवान, बाकी सगळं सारखंच. तुझी लाईफ सेम, माझी life same, what you rate maybe. माणूस माणूस, कपटपणा वेगळा वेगळा राहते, तुझ्या मनात असेल नसेल, माझ्या मनात तर अगदी नाही आहे. मी बड्या बड्या तोंडावर बोलून देते आणि मोकळी होऊन जाते. बरं बरं, मी शांताबाई गिंताबाईला सांगतो मग, उद्या तयार राहा, जा माझ्या घरी ये जा, पाहुणे येऊन राहिले, पोरग गिरग साजरा आहे ना. अरे देवा, डोकं आपटू. मी काय म्हणताय, तुला पटलं चांगलं, त्यांच्याकडून खबरदारी त्यांना विचारून घ्या. जे जे मनात गावठ्यासारखं विचार नव्हतं गावठ्यासारखं विचार, स्टँडर्ड लेवलचा विचार स्टँडर्ड लेवलचा विचार. त्यांच्या घरी जायचं असेल त्यांच्या घरी जा, पण मात्र सगळं काही व्यवस्थित आहे याची गॅरंटी मी घेतो. बरं बरं, त्या बहीण जवळ येऊन राहिला का मग? हो हो, भाऊजी येणार ना, माहीत पडेल ना आता काय होते काय नाही. तर कदाचित येऊ पण शकते आणि कदाचित त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना म्हणजे सुट्टी नाही मिळेल तर नाही पण येऊ शकत. मी आहे ना, काळजी नको करू. बरं बरं, ठीक आहे. चल ना बाई घरात बस. नाही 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 नाही, इतक्या दिवसाचे आपले वाईट संबंध आहे आणि एकाकी असं घरात येऊ येऊ बोलणं ते शोभा नाही देत. बाहेरच बाहेरच ठीक आहे. कसं आहे, कलावतीला सुद्धा चांगलं नाही वाटणार, आमच्यावर कोणाला ट्रस्ट नाही ना, म्हणून नाही का. तुम्ही स्वतः तुम्ही सगळ्यांच्या मनात आमच्याबद्दल ट्रस्ट निर्माण करा, आमची एक ट्रस्ट बनवा चांगली आणि मस्त सगळ्यांच्या मनात आम्हाला जागा करून द्या. अशी अशी थोडीफार दाटली असेल तर अशी मनात घुसू जागा करून द्या आणि त्याच्यानंतर आम्हाला तुमच्या घरात प्रवेश द्या. त्याच्यानंतर आम्ही तुमच्या घरात गृहप्रवेश करू. What you rate maybe. चला तुम्ही पण जा आता, मी पण जाते. Okay bye, tata, see you, उद्याला भेटू. बरं बाप.
हो सलमा सितारों वाला शुभ दे शुभ आई रे, बन्नों से बन्नों को मिलने की जरूरत आई रे, शहनाइयाँ ढोलक के साथ ब- बजने वाली. इथं आली तसं इकडे यायला सांगू काय? नाही राहू दे, यायला नाही सांगत. जेवढं जास्त जणांना सांगितलं तेवढं मग नाही का कुटण्या काढते. कोणाला असं वाटते मा एवढं साजरं भेटते पाय परत गंगाने केलंच ना शेवटी. एक काम करतो, हं, यायला सांगतच नाही. हं, उडतो उडतो सांगतो गरीब आहे असं आहे तसं आहे, देऊन दे बाबा, असं सांगतो. कुठं चालल्या व रश्मी पार्वती कुठं चालल्या? अ, कुठं नाही व शशिकला काकी, अ, शांताबाईच्या घरी चाललो होतो बिचारे. शांताबाईचे पैसे होते मायावर, तर शांताबाईचे पैसे वापस नेऊन द्यायला चालली मी. हो का व? हो ना बिचारे, तू कुठं चालली? काही नाही व, अशी झाली इकडून तर आपल्या आपल्या कलावतीले उद्या परवा पाहुणे येणार आहे पाहाले, तयार राहायचा. हा अं, पाच एक एकर वावर आहे, सर्वसाधारण पोरगा आहे ना, आपल्याच सारखी फॅमिली आहे. हा पोरग गिरग देखणं आहे म्हणते, तर ये जा बाई जराशा परवाच्या दिवशी हात घे हातभार लावू लागेल तसं मी सांगतो. उद्या येते का परवा येते तर अं, ये जा मग. कोणा सांगितला वरिष्ठा, कोण आणला हो का? हो का काय अं, ते हाय माया एक बहीण लेक अं, बहीण लेकानं आणला माय. हो काय न गंगानं काय आणते म्हणे. गंगाचं काय झालं मग? गंगा आणतो म्हणे, त्याचं काय झालं? गंगा आणतो म्हणे ना ह्या दोन चार दिवसात. अं, कुठं व गंगानं म्हणते बाई कॅन्सल केलं म्हणते. काय मी काऊन कॅन्सल केलं तर चांगलं तर होतं म्हणते बाई पोरगं. इकून तिकून मला खबर लागली का पोरगं गिरगं चांगलं होतं म्हणते. ते पोरगं गंगाला फोर्स करे म्हणते, पण गंगानंच नाही म्हटलं म्हणते. तर काऊन नाही म्हटलं आणि काय नाही म्हटलं, तिच्या पोरीला देते का काय देते माहित नाही बापा. आता रब दे रब द्याव जाणे माही नाही हो बापा. गंगा अशी काय करन? आता पोरं काय भेटत नाही का पोरीला? दहा पोरं भेटते, त्याच्यापेक्षा साजरा पोरगा भेटला असतं गंगाले. गंगा गिंगा अशी नाही करत ना, असा किसा विचार नको करू का की तू चांगला विचार करशील तर सगळं काही चांगलं होईल. हे असं काही कोणाचं सांगी मागीन तू सांग धरून घेशील तर होणार आहे काय? गंगा म्हणे पोरग म्हणे कमलाच्या भावाचे भाऊ आणून राहिला म्हणे, म्हणून मला काही विश्वास नाही म्हणे, म्हणून बाई मी त्याच्यावर काही विश्वास ठेवत नाही म्हणे. चांगला हो काय येतेच म्हणे, त्याच्यासोबत कलावतीचं लग्न करून देऊ म्हणे. गंगा अशी म्हणे बाई, ते चांगला विचार करते आणि तू काही विचार करतो बाबा काकी. नाही बाबा, आपण कोणाच्या बद्दल वाईट विचार नाही केला. वाईट विचार केला असतं तर कवाचं गंगाले म्हणून टाकलं असतं, मनात नसतं ठेवलं. आता तुम्हाला सांगून राहिली, तुम्ही विचारून राहिला म्हणून. आता मी ना काही तिच्यासोबत भांडण झगडा केला का? काही टोमणं गिमणं मारलं तिले? काही नाही. माया पोरीला दहा पोरं भेटते, नाहीतरी पोरीची खाडच पडली आहे, तिच्यापेक्षा चांगला भेटन. आता माझ्या बहीण लेकन आणला, साजरा आहे म्हणते, म्हणून सांगून राहील तुम्हाला. आपण नाही रुसत कोणाले बापा, कायले रुसाव कोणाले? नाही तुला सांगून राहिली मी का आमच्या ह्याच्यातल्या बाया आहे, पण तू जसं सांगून राहिली तशा आमच्या बाया आहे नाही बाई. का तिच्या पोरीसाठी चांगलं पाहत होत्या म्हणून त्या पोरीसाठी आणलं नाही, म्हणून मी तुला म्हणून राहिली बापा. साहजिक गोष्ट आहे, बाकी तर काही नाही. सगळं काही त्या पोरीचं चांगलं होणार आहे. थोडासा धीरज ठेवशील तर विश्रांतीचं फळ चांगलं भेटन, नाहीतर मग आता तू आणूनच राहिली तर पाय नाही इकडून लागला टाका तिकडून टाका लागते, तर ठीक आहे. मोठी चबरी आहे हो बापा रश्मी, तू चबरी असाले. <laughs> उलीशी का गोष्ट सांगितली, उलीशा गोष्टीचं मार मोठं करतं, म्हणूनच त्या घरचा पसारा साऱ्या बाहेर ब- साऱ्या बाहेर लोकांना दिसते बापा. हो ना, उलीसक भांडण होते आणि पुऱ्या गावात माहित पडते रश्मीने नवऱ्याला मारलं असं झालं आणि तसं झालं. हे बुडीले काय शकून घ्यायचे का माझ्या हातानं? जाऊ दे, रश्मी चुप राह, तिच्या तोंडी नको लागू. बरं बरं काकी, तू बलावले ना, चांगली गोष्ट झाली. हा काही लांबवाले पुरत नाही, बोलावले चांगलेच बोलावले असन. कोणी चांगलंच पाहिजे, वाईट कोणीच करत नाही.
तू न बोलावले काय आम्ही न बोला. आता आल्याबरोबर काय तू त्याला देऊनच राहिली काय तू पोरगी? पायशीन सगळं पायपुई झाल्यावर तू पोरगी देशील नाही काय? जाऊ दे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. येऊ आम्ही करू सरू लागाली येऊ, त्याचं टेन्शन घेऊ नको. कधी येते काय येते आम्हाला बरोबर खबरदारीने सांगजो, आम्ही त्या घरी तयार राहून जाऊ. हो बाई, आता शांताबाईले आणि गंगाबाईले मी सांगायला जाईनच. हा अं, तुम्ही काही गोष्ट काढजा नका, बरोबर मी सांगतो शांताबाईले आणि गंगाबाईले नाही काय. अं, मग अं, तिकडे येतोच तुमच्या मागं मागं शेतो म्हणा मी. नाही नाही, आम्ही काय गोष्ट काढतो बापा, आम्ही नाही काढत गोष्ट. तुला सांगितलंही नसतं तरी आम्ही गोष्ट नसती काढली. काय आहे आज न उद्या माहीत होणारच आहे. काही लपाछपीचं काम आहे का हे? पाहुणे येते पाहते, पसंत आलं तर घेऊन जाते, आपल्याला पसंत आलं तर आपण देतो, नाही पसंत आलं तर नाही देत बापा, दुसरं काय आहे त्याच्यात. हा तेच म्हटलं. बरं चाल बापा, येतो मग आम्ही, येतोय. हो हो, तुमच्याच सोबत येतो ना, नाही तर नाही तुला काही अजून अंदरचं बोलायचं असेल तर आम्ही गेल्यावर येतो, नाही तर मग आम्ही नंतर जातो, तू पहिले चालली जाय. हा नाही बापा, अंदरचं काय बोलायचं आहे, एवढं अंदरचं बोलायचं असलं वाकई जसं जसं बोलली असती मी, काहीतरी बोलून राहिल्या. अंदरचं म्हणजे आता काही जेवढं पद्धतशीर तुम्हाला माहीत नाही तेवढं पद्धतशीर मला माहीत आहे, म्हणून तुम्हाला म्हणून राहिली बापा. काहीतरी बोलणं हे आम्हाला काही नाही करावं लागत बापा. ते काहीतरी बोलणं हे कडस आहे बापा जरासं, मी तोंडावर बोलून राहिली पण ते बोलणं हे कडस आहे, हे कडस आले. पण जाऊ दे, तरी आपल्याला भांडण नाही करायचं आहे, आपली संस्कृती आहे, चांगलं कोणाशी राही ना, गोड बोलणं दोन शब्द पटलं तर बोलायचं, नाही पटलं तर नाही बोलायचं, बस विषय संपला बापा. नाही तर काय व काय मेलं तर काही सोबत घेऊन जा लागते काय, दोन शब्द प्रेमाचे बस. किती काही झाकून ठेवतं म्हटलं तर झाकून ठेवल्याने झाकत नाही, आणि किती काही नशीब धुतो म्हटलं तर नशीब धुतलं जात नाही. शेवटी आपलं नशीब असन पांडू तर क्या करे का बांडू. बरं बापा, रश्मीबाई पागलच समजते आपल्याला. हा तुम्ही सांगू नका आणि तुम्ही असं नका करू, आम्हाला काय सांगितलं मग तू ना जराशी ह्या कडस बाई आहे बापा, हे कडस आले, हे असे लोक आवडत नाही आपल्याला. सेम कंडिशन आहे हो बापा, मलाही नाही आवडत असे लोक. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल, आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.